नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आळसाचं ओझ ही बोधकथा. सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेल्या देवकुंड नावाच्या सुंदर खेड्यात विहार नावाचा एक तरुण राहत होता. गावात हिरवाई, नदी, ससे आणि पक्ष्यांचा मधुर किलबिलाट, सगळं काही स्वर्गासारखं होतं. पण या सगळ्या सौंदर्यात एकच गोष्ट विसंगत होती, ती म्हणजे विहारचा प्रचंड आळस. विहार हुशार होता, चाणाक्ष होता, पण कामाची वेळ आली की त्याला झोप यायची, थकवा यायचा आणि अनाकलनीय बहाणे सुचायचे. गावात सगळेजण म्हणायचे, अरे हा विहार हुशार आहे, पण आळस त्याचं आयुष्यच उद्ध्वस्त करेल. पण विहारला काहीच फरक पडत नसे. त्याच्या आळसामुळे त्याचं जीवन दिवसेंदिवस विस्कळीत होत चाललं होतं. शेती नीट पाहिली जात नव्हती, घरच्यांना मदत नाही, मैत्री तुटत चालली आणि त्याच्यातलं कर्तृत्व आळसाच्या पांघरुणाखाली दडत चाललं होतं. एके दिवशी दुपारी विहार झाडाखाली झोपला होता. गार वारा वाहत होता. अचानक त्याला विचित्र स्वप्न पडलं. त्याच्यासमोर एक वृद्ध माणूस उभा होता, कपाळावर सुरकुत्या, पण डोळ्यांत खोल बुद्धिमत्ता होता. विहार, तुला माहितीये तू काय गमावत आहेस? वृद्ध विचारला. विहार हसला, कुछ नाही, मला झोप आवडते. वृद्धाने एक दीर्घ श्वास घेतला. ही झोप तुला फसवते आहे. आळस तुझं भविष्य खाऊन टाकतो आहे. विहारने चिडून विचारलं, मग तुम्ही कोण? मला उपदेश नकोय. वृद्धाने उत्तर दिलं, मी तुझाच भविष्यातला विहार, आळसामुळे उद्ध्वस्त झालेला. विहार दचकला. काय? हो, मी भविष्य पाहिलं आहे. तू असाच राहिलास तर आयुष्यभर गरीबच राहशील. तू कधी यशस्वी होणार नाहीस. लोक हसतील तुझ्यावर. विहार थक्क झाला. एक संधी आहे, जर तुला स्वतःला बदलायचं असेल तर. पण त्यासाठी तुला उद्या सूर्योदयापूर्वी उठून दिवसाच्या पहिल्या प्रकाशाला नमस्कार करावा लागेल. विहार काही बोलायच्या आतच वृद्ध गायब झाला. स्वप्न तुटलं. विहारने डोळे चोळले. हे फक्त स्वप्न होतं, त्याने स्वतःला समजावण्याचा प्रयत्न केला. पण स्वप्नातील वृद्धाचा स्वर अजूनही कानात घुमत होता. पहाटे कोंबड्याने आरवायला सुरुवात केली. गाव जागं होत होतं. विहारची झोप लागतच होती. त्याने पांघरून डोक्यावर ओढलं, अरे! पण भविष्याचा विहार आठवत होता. शेवटी कसाबसा अंग ताणून तो उठला. त्याने पहाटेच्या प्रकाशाकडे पाहिलं. तो क्षण शांत, निर्मळ होता. त्याच्या आत काहीतरी हललं. पहिल्या दिवशी त्याला खूप त्रास झाला. झोप येत होती, आळस चढत होता, पण तो थांबला नाही. त्याच्या आईने आश्चर्याने विचारलं, आज इतक्या लवकर? विहार म्हणाला, आई, आजपासून मी बदलायचा प्रयत्न करणार. आईच्या डोळ्यात पाणी आलं. तिला तिचा मुलगा बदलण्याची आशा दिसली. हळूहळू बदल सुरू झाला. विहारने दुसऱ्या दिवशीसुद्धा पहाटे उठण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीचे 10 दिवस जणू युद्धच चाललं होतं, स्वतःशी, आळसाशी, जुनी सवयीशी. पण गावातील निसर्ग, गार वाऱ्याचा स्पर्श आणि स्वप्नातील वृद्धाची आठवण त्याला रोज प्रेरणा देत होती.
10 दिवसांत त्याने घरातल्या छोट्या कामांपासून सुरुवात केली. घरची शेती आवरली, नांगरणी, पेरणी आणि पाणी देण्याची कामं पाहू लागला. गावातील शेतकऱ्यांना मदत करू लागला. मित्रांसोबत संवाद वाढला. गावातले लोक म्हणू लागले, बघा, आपला विहार तर बदललाय. हे कौतुक त्याला आणखी बळ देत होतं. एक दुपार अशी आली की काम करायचं होतं, पण हवेत गारवा होता, आकाश ढगांनी भरलेलं, झोपेत ओढून घेणारं वातावरण. विहार थांबला. आज जरा विश्रांती घेऊ काय? तो पांघरून उचलणार इतक्यात त्याला वृद्धाचा आवाज आठवला. आळसाचा पहिला दिवस म्हणजे पतनाची सुरुवात. विहार थबकलाच. त्याने पांघरून बाजूला फेकलं आणि कामाला निघाला. हा क्षण विहारच्या आयुष्याचा सर्वात मोठा विजय होता. स्वतःवरचा विजय. परिश्रमाचे फळ. काही महिन्यांत विहारची शेती फुलू लागली. उत्पादन भरपूर झालं. त्याने ते बाजारात विकलं आणि चांगले पैसे मिळवले. गावातल्या लोकांनी त्याला कौतुकाने सन्मान दिला. हा तोच विहार, आळशी नाही रे, आता हा गावाचा अभिमान आहे. विहारला आनंद झाला. त्याचे पालक सुखावले. त्याचे जीवन मार्गी लागलं. एका रात्री स्वप्नात पुन्हा तो वृद्ध आला. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं. तू स्वतःला जिंकलंस विहार. आता आळस तुझ्यावर कधीच राज्य करू शकणार नाही. विहार नम्रपणे म्हणाला, धन्यवाद. तुम्ही कोणत्याही रूपात आलात तरी तुम्ही माझे मार्गदर्शकच आहात. वृद्ध हलकेसे हसले आणि अंधारात विलीन झाले. कथेचा संदेश: आळस आपलं भविष्य खातो. आळस हा शत्रू असतो, शांत, गोड, सोयीचा, पण तो तुमचं आयुष्य हळूहळू नष्ट करतो. विहारप्रमाणेच बदलाची पहिली पायरी म्हणजे पहाटे उठणं. दुसरी पायरी म्हणजे सुरुवात करणं. तिसरी पायरी म्हणजे दररोज आळसाशी लढणं. ज्याने स्वतःला जिंकलं त्याला जगात कोण हरवू शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.